Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
वाहतूक ठप्प, घरं, दुकानं इतकंच काय नेत्यांच्या घराबाहेरही पाणीच पाणी. मागच्या काही दिवसांपासून राज्यात पावसाने धुमाकूळ घातलाय. तुफान पावसाने अनेक शहरं तुंबली, पण पाणीच पाणी झालेल्या जालन्याची ही दृश्य पाहून तुम्हीही हादरून जाल. आणि यात नवल म्हणजे जालन्यात आमदार arjun khotkar यांच्या निवासस्थानालाही पाण्याचा वेढा पडलाय. तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गौरव साळी यांनी. पाहुयात Ground Report.
जालन्यात काल रात्री मुसळधार पावसाने हजेरी लावली, त्यामुळे जालना शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. मी सध्या जालना शहरातील भाग्यनगर परिसरात उभा आहे. या ठिकाणी पाहू शकतात की या ठिकाणी अनेक घरं जी आहे ती पाण्याखाली गेलेली, त्याचबरोबर आमदार arjun khotkar यांचं निवासस्थान देखील याला पाण्याचा वेढा पाहायला मिळत आहे. आपण जर पाहायला गेलं तर या ठिकाणी भाग्यनगरमध्ये माजी मंत्री आमदार arjun khotkar आणि माजी मंत्री माजी आमदार राजेश टोपे यांचं निवासस्थान आहे आणि आजी माजी आमदारांचं हे निवासस्थान जे आहे याला आता पाण्याचा वेढा पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात की या ठिकाणी गुडघ्या इतकं पाणी जे आहे ते रस्त्यांवर साचलेलं आहे आणि या रस्त्यातून प्रवास करताना वाहन चालकांना त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिकांना मोठी कसरत करावी लागत आहे. आपण जर पाहायला गेलं तर काल जालना शहर आणि परिसरात मुसळधार पाऊस झाला होता, त्यामुळे जालना शहरातून वाहणाऱ्या ज्या नद्या आहेत त्यांना पूर आलेला आहे, नद्या ओव्हरफ्लो झालेल्या आहेत, त्यामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे आणि हे पाणी जे आहे हे अक्षरशः गुडघ्या इतकं पाणी आहे, त्यामुळे या पाण्यातून प्रवास करताना, पाण्यातून मार्ग काढताना अनेकांना कसरत करावी लागत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की हे आमदार arjun khotkar यांचं निवासस्थान आहे आणि या निवासस्थानाला देखील पाण्याचा वेढा पाहायला मिळत आहे. एकूणच आपण जर पाहायला गेलं तर या ठिकाणी पाणी जायला आउटलेट नाही, त्यामुळे या ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि हे पाणी जे आहे ते आता साचल्या असल्या कारणाने या पाण्यातून प्रवास करताना सर्वसामान्य नागरिक आणि वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत असल्याचं पाहायला मिळत आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.